eknath shinde हे नाव मागच्या अडीच वर्षात राज्याच्या राजकारणात प्रचंड चर्चेत राहिलं. शिवसेनेतून बंड, मग भाजपची साथ देऊन मुख्यमंत्रीपदावर बसणं आणि पुढं सरकार चालवणं अशी त्यांची वाटचाल आपण पाहिली. बंडाच्या वेळी मुख्यमंत्रीपदी विराजमान होऊन त्यांनी सगळ्यांना शह दिला होता. यंदाच्या विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीने मोठं यश मिळवल्यानंतरही शिंदेंनी भाजपवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, पण बहुमतामुळे यावेळी भाजपवर शिंदे यांचं दबावतंत्र चालू शकलं नाही. पण तरीही याबद्दलचं सगळं नाराजी नाट्य या सगळ्या राज्याने पाहिलं. शिंदेंचं हे नाराजी नाट्य नेमक्या कुठल्या कारणांसाठी होतं, शिंदेंना नेमकी कुठली महत्त्वाची खाती यावेळी पाहिजे होती आणि यंदा त्यांना ती खाती मिळणार का, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश, आपण पाहतात लगावबत्ती. बंडानंतर शिंदेंना भाजपने मुख्यमंत्रीपद देऊन गृह आणि महसूल सारखी महत्त्वाची खाती स्वतःच्या ताब्यात ठेवली होती, तर नगरविकास खातं हे शिंदेंच्याच ताब्यात होतं. पण यंदा मुख्यमंत्रीपद आपल्याला मिळणार नाही याची खात्री पटता शिंदेंनी भाजपवर महत्त्वाची खाती मिळण्यासाठी दबाव टाकायला सुरुवात केली. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस पर्यंत पाच वर्षाच्या युतीच्या सरकारमध्ये गृहमंत्रीपद हे फडणवीसांकडे होतं. महायुतीच्या सरकारमध्ये देखील हे पद फडणवीसांकडेच होतं. पुढील सरकारमध्ये देखील फडणवीसांना हे पद आपल्याकडेच ठेवायचं असल्याची चर्चा आहे. गृहमंत्रीपद सोडण्यास भाजपा आणि देवेंद्र फडणवीस तयार नाहीत, यामुळे सगळा तिढा हा गृह खात्याहून निर्माण झाला होता. अशातच एकनाथ शिंदे हे दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री तसेच भाजपचे वरिष्ठ नेते अमित शाह यांना भेटल्यावर तडाफडकी त्यांच्या साताऱ्यातील दरे या गावी निघून गेले. महत्त्वाचं खातं मिळावं म्हणून शिंदेंनी गेल्या काही दिवसांपासून सुरू केलेलं दबावाचं राजकारण चांगलंच चर्चेत आलं. मागच्या वेळी चाळीस आमदार असतानाही जे झुकतं माप शिंदे यांना मिळालं होतं ते यंदा सत्तावन्न आमदार असतानाही दिसून आलं नाही. त्यामुळेच एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदाच्या मोबदल्यात शिवसेनेला सरकारमध्ये एका मजबूत स्थितीत नेण्याचा प्रयत्न करताना दिसले. त्यामुळे त्यांनी भाजपवर बराच दबाव टाकला, पण यंदा भाजपवर शिंदेंचा दबाव चालला नाही. यंदा उपमुख्यमंत्रीपद नाकारून त्यांनी महायुतीच्या समन्वयक पदाची मागणी केल्याचं देखील वृत्त आलं होतं. पण मंत्रिमंडळात शिंदेंचा समावेश हवाच अशी शिंदेंच्याच नाही तर काही भाजपच्या आमदारांचीही मागणी होती. शिवाय एकनाथ शिंदे यांनी अमित शाह यांच्याकडे आपली बाजू मांडत विधानसभा अध्यक्षपद आणि बारा मंत्रिपदं मागितल्याचं वृत्तही मध्यंतरी आलं होतं. त्यातच गृह आणि अर्थ खातंही एकनाथ शिंदे यांना हवंय. ही खाती मिळाली तरच ते उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील अशी चर्चा होती, पण भाजपकडून त्यांना नकार देण्यात आलाय. यामुळे शिंदे काय भूमिका घेतात यावर सगळ्यांचं लक्ष लागून होतं. ते उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार की नाही याबाबत देखील सस्पेन्स होता. तो सस्पेन्स त्यांनी शपथविधी होण्याच्या तीन चार तासांपर्यंत कायम ठेवला. अखेर एकनाथ शिंदे यांची नाराजी दूर झाली आणि त्यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. पण त्यांची नाराजी दूर करण्यात भाजपला कसं यश आलं हा मुद्दा महत्त्वाचा आहे. कारण जी खाती शिंदे यांना हवी होती ती त्यांना देण्याचं भाजपने मान्य केलंय का की काही वेगळे सेटलमेंट केली आहे हे लवकरच आपल्याला समजेल. पण पुन्हा मागच्या एका वाक्याची आठवण होतीये, ती म्हणजे ज्यातून भाजपनं शिंदेंना एक मेसेज देण्याचा प्रयत्न केला होता.
तुमच्यासाठी आमच्या नेत्यांनी मुख्यमंत्रीपदाचा त्याग केला असं अमित शहा यांनी शिंदेंना आधीच सांगितलं होतं. त्यामुळे शिंदे यांना मागे खेचण्याची तयारी दिल्लीतून आधीच केली गेली होती. याचा विचार केला तर गृहमंत्रीपद हे अत्यंत महत्त्वाचं खातं भाजप शिंदे यांना देईल याची शक्यता कमी आहे. ज्या पक्षाचा मुख्यमंत्री त्याच पक्षाकडे गृहमंत्रीपद असं शक्यतो समीकरण असतं. पण शिंदे मुख्यमंत्री असताना फडणवीसांनी हे खातं आपल्याकडे राखून ठेवलं. यामुळे यंदा गृहमंत्रीपदाची मागणी त्यांनी केली, पण अमित शहा यांनी यासाठी नकार दिला असल्याचं समोर आलंय. नगरविकास आणि जलसंपदा आणि महसूल सारखी महत्त्वाची खातीही भाजप यंदा सोडण्याच्या तयारीत आहे असं दिसत नाही. उपमुख्यमंत्रीपदी असतानाही देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जलसंपदा खातं होतं, तर एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास मंत्रीपद होतं. शिंदेंना यंदा नगरविकास खातं मिळू शकेल का हेही पाहावं लागेल. शिंदे आणि अजित पवार या दोघांनीही जलसंपदा खात्याची मागणी यावेळी केली होती, पण भाजपने ती फेटाळून लावली होती. यामुळे महत्त्वाची खाती ही भाजपने आधीच गोठवून धरली आहे आणि तिढा तोच आहे. पण तरीही ही इतर खाती बाजूला ठेवली तर शिंदेंची नाराजी दूर करण्यासाठी मात्र भाजप महसूल खात्यावर पाणी सोडण्याची शक्यता आहे. शपथविधीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या देहबोलीवरून तरी त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या असं चित्र दिसत नव्हतं, पण सध्या याबाबतचा सस्पेन्स अद्यापही कायम आहे. यामुळे एकनाथ शिंदे मंत्रिमंडळात तर आलेत, पण त्यांना अजून कुठली खाती भेटली ही गोष्ट गुलदस्त्यात आहे. तुम्हाला काय वाटतं, शिंदे यांच्या मागण्या पूर्ण झाल्या असतील का, की भाजप शिंदे यांना बॅकफूटवर ओढण्यास यशस्वी झालं असेल? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.